जय भीम मित्रांनो. ज्या समाजाचा आवाज शेकडो वर्षापासून दाबला गेला होता, ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही नव्हता, त्या समाजासाठी एक माणूस उभा राहिला आणि त्याने सुरू केलं मूकनायक वृत्तपत्र. आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या मूकनायक वृत्तपत्राची संपूर्ण थरारक आणि प्रेरणादायी कथा. नमस्कार मित्रांनो, आजचा हा या व्हिडिओ खूप खास आहे. आपण जाणून घेणार आहोत मूकनायक वृत्तपत्राची संपूर्ण कथा, जे दलित, वंचित आणि शोषित समाजाचा पहिला खरा आवाज ठरला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी येणार आहे एक अशी गोष्ट जी तुमचं मन हलवून टाकेल. मित्रांनो, आज आपण ज्या स्वातंत्र्याने श्वास घेतो त्या स्वातंत्र्यासाठी हजारो लोक अत्याचार, अपमान आणि गुलामी सहन केली. 1920च्या आधी भारत म्हणजे अस्पृश्यतेचा साम्राज्य. शिक्षणावर बंदी, विहिरीचं पाणी नाही, मंदिरात प्रवेश नाही, म्हणून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही. दलित समाज म्हणजे ना हक्क, न न्याय, ना आवाज. त्यांच्या वेदना, समस्या, अन्याय कोण मांडणार? इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहतात. 31 जानेवारी 1920 या ऐतिहासिक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं मूकनायक पेपर. नावच किती अर्थपूर्ण आहे पहा. मूक प्लस नायक, मूकनायक. ज्यांचा आवाज नाही त्यांचा नेता. बाबासाहेब म्हणतात, जो समाज बोलू शकत नाही त्यासाठी कोणीतरी बोलायला हवं, आणि त्यांनी ती जबाबदारी घेतली. मूकनायक फक्त वृत्तपत्र नव्हतं, ते एक क्रांतीचं शस्त्र होतं. या पेपरमधून बाबासाहेबांनी मांडलं अस्पृश्यतेविरुद्ध लेख, शिक्षणाचं महत्त्व, स्त्री हक्क, सामाजिक समानता, जातीय अत्याचारावर वास्तव्य, सरकारी धोरणावर टीका. हा पेपर वाचून लोकांमध्ये जागृती झाली, आत्मसन्मान निर्माण झाला आणि लढण्याची जिद्द तयार झाली. मित्रांनो, हा मार्ग सोपा नव्हता. बाबासाहेबांना झेलाव्या लागल्या आर्थिक अडचणी, सामाजिक विरोध, धमक्या, शिक्षा, अपेक्षा. तरीही बाबासाहेब डगमगले नाहीत. ते म्हणाले, मी माझ्या समाजासाठी जळतोय आणि या आगीतून क्रांती जन्म घेईन. आणि खरंच मूकनायकने सामाजिक क्रांतीचा मशाल पेटवली. मूकनायक म्हणजे दलित पत्रकारितेचा पाया, सामाजिक क्रांतीची सुरुवात, आत्मसन्मानाची चळवळ, अन्यायाविरोधात पहिली ठोस लढाई याच मूकनायकमधून पुढे जन्माला आली. बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत म्हणजेच मूकनायक या आंबेडकरी विचाराचा पहिला दीपस्तंभ होता. आज आपण सोशल मीडिया वापरतो, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक वापरतो, पण प्रश्न असा आहे, आपण आपल्या समाजासाठी आवाज बनतो का? अन्यायाविरोधात बोलतो का? बाबासाहेबांचा विचार पुढे नेतो का? तर लक्षात ठेवा, आपण ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व आपल्या समाजाचा आवाज हा पुढे नेलाच पाहिजे. आज आपण शपथ घेऊया, आपण आजपासून हे कार्य करू. जय भीम, जय भारत, जय संविधान.